सांग. दोन हजार चोवीस मध्ये मोदी सरकार म्हणजे भारतीय जनता पार्टी या सरकारने जनसुरक्षा विधेयक कायदा हा मंजूर केला होता. त्याच्याच विरोधार्थ अचलपूर येथे अचलपूर येथे परतवाड्यातलं जयस्तंभ चौकात शिवाजी महाराजच्या पुतळ्याच्या समोर तुम्ही पाहता खाली कॉंग्रेस कमिटीच्या वतीने ठिय्या आंदोलन इथं चालू आहे.
कायदा रद्द. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? लोकशाही विरोधी सरकारचं करायचं काय? अत्याचार करणाऱ्या सरकारचं करायचं काय? लोकशाहीला दडपणाऱ्या सरकारचं करायचं काय?
ठिय्या आंदोलन चालू आहे. सोबतच अचलपूर तालुक्या ग्रामीणचे तनपुरे जी आहेत आपल्यासोबत. म्हणजे काय होते की इकडे बीजेपी सरकार पुऱ्या देशात आहे आणि सर्व जवळपास पुरा देश बीजेपी सरकारले मानून राहिला, जेणेकरून ऍक्सेप्ट करून राहिला. पण इकडे तुम्ही जन सुरक्षा कायद्याविरोधात हे आंदोलन करत आहे. या आंदोलनामध्ये आहे काय असं ज्यासाठी तुम्ही आंदोलन करत आहे?
दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी जो जनसुरक्षा कायदा पारित केला हा सर्वसामान्य माणसाच्या लोकशाहीला घातक आहे, संविधानाला घातक आहे, या संविधान विरोधी आहे, लोकशाहीच्या विरोधात हा कायदा आहे. म्हणूनच त्या कायद्याच्या विरोधात आम्ही हे जन आंदोलन पूर्ण महाराष्ट्रातच इथं तालुका कॉंग्रेस कमिटी, जिल्हा कॉंग्रेस कमिटी आणि प्रदेश कॉंग्रेस कमिटीच्या वतीने आयोजन या पूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं आहे. या जो सर्वसामान्य परिवर्तनवादी विचाराचा संघटनेचा जो सर्वसामान्य कार्यकर्ता आपल्या हक अधिकारासाठी हक्कासाठी जो रस्त्यावर उतर उतर उतरेल त्याचा आवाज दाबण्याचं काम हा कायदा करणार आहे. हा कायदा जनसुरक्षा कायदा नसून हा बीजेपी व आर एस एसच्या सुरक्षेचा कायदा आहे, त्याला आमचा विरोध आहे. जरी सरकार महाराष्ट्रामध्ये केंद्रामध्ये बीजेपीचा असेल पण संविधानामध्ये संविधानाने सर्वसामान्यांना जो अधिकार दिला आहे त्या अधिकारासाठी हक्कासाठी आम्ही भांडत आहोत आणि भांडत राहू.
सोबतच शहर अध्यक्ष श्रीकांतजी झुडपे आहेत. आपण पाहतो की देशामध्ये सध्या भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि महाराष्ट्रात पण आहे आणि जवळपास आता इलेक्शन पण लागणार आहेत. पण हा मंदातच हा करून राहिले आणि कुठपर्यंत, जसं आपल्या शहरापर्यंतच राहणार आहे हा की पुऱ्या जिल्ह्यात किंवा पुऱ्या महाराष्ट्रात किंवा देशात राहणार?
हा जनसुरक्षा कायदा हा जनविरोधी आहे, परिवर्तनवाद्यांच्या विरोधात असलेला हा कायदा आणि ह्या याचा पूर्ण महाराष्ट्रभर कॉंग्रेस प्रदेश कॉंग्रेस कमिटी वगैरे सर्वजण महाराष्ट्रभर याचा निषेध करत आहे आणि जे आम जनता आहे ते पण याचा निषेध करत आहे. कुठंतरी अ, लोकांची दिशाभूल झाली पाहिजे किंवा काहीतरी लक्ष विचलित करून अ, केंद्र सरकार हे आपलं रा- राज्य सरकार हे मिळून आपला ह्या कायद्याचा आपला अ, याला हत्यार बनून येणाऱ्या काळात परिवर्तनवाद्यावर अत्याचार करण्यासाठी या कायद्याचा निर्माण करण्यात येत आहे. आमचा ह्या कायद्याला निषेध आहे.
सल्लूभाई हे नगरसेवक सुद्धा होते, माजी नगरसेवक आहेत सध्या.
जनसुरक्षा कायदा रद्द. या सरकारचं करायचं काय?
सल्लू भैया, आता सध्या देशातही बीजेपीचं बीजेपीची सत्ता आहे, महाराष्ट्रातही आहे, पण जनसुरक्षा कायद्यामध्ये असं काय आहे की जे तुम्ही याचा विरोध करत आहे?
लोकशाहीच्या विरोधी सरकारचं करायचं काय?
देश में और महाराष्ट्र में दोनों जगह सरकार भाजपा की है. जन सुरक्षा कायदा, इसकी आड़ में जो खेल होने वाला है वो खेल ये है कि जितने भी विरोधी पक्ष के लोग हैं वो अपनी आवाज जनता तक ना ले जाए. जितने भी जो संगठन है जो जिसको अपना हक होना वो रोड पे उतरेगा. ये कायदे में एक उल्लेख है कि आप रोड पे उतर ही नहीं सकते, आप अपनी हक की आवाज बुलंद कर ही नहीं सकते. ये ये आवाज दबाने के लिए सरकार ने ये खेल खेला है. इसलिए हम महाराष्ट्र के, के प्रदेश अध्यक्ष और कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष, यहाँ के जिले के राष्ट्रवादी के और कांग्रेस के जितने पदाधिकारी हैं, हम इसका निषेध करते हैं, इसका विरोध कर रहे हैं हम और आखिरी दम तक इसका विरोध करते रहेंगे.
अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अमोलदादा, एकीकडे भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे पुऱ्या देशात म्हणा, महाराष्ट्रात म्हणा, जनसुरक्षा कायदा याले आता मागच्या आहे काय की ज्याच्यासाठी हा विरोध होतो?
काय आहे की मोदी सरकार जो स्पष्ट बहुमत आणि चांगल्या प्रकारे बहुमत असल्यामुळे ते अनेक कायदे हेच नाही तर अनेक आतापर्यंत त्याच्या कार्यकाळात जे झालेले कायदे आहेत ते जनविरोधीच आहेत. म्हणून हा जन सुरक्षा कायदा नसून हा जनविरोधी कायदा आहे आणि त्यांनी जे कोणी रस्त्यावर उतरले नाही पाहिजे, कोणत्याच विरोधकांचा आवाज दाबण्याचा सर्वस्वी प्रयत्न आहे आणि तो जनसुरक्षा नसून जनविरोधी कायदा आहे. त्यामुळे आमच्या पक्षाच्या वतीने याचा आम्ही निषेध करत आहोत.
कायदा रद्द. संविधान विरोधी सरकारचं करायचं काय? जनसुरक्षा कायदा रद्द.